नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MPSC journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी PSIची जाहिरात बाकी होती ती आता विद्यार्थी मित्रांनो येणार आहे, त्याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच यातून तुम्हाला माहिती मिळून जाईल. आणि तसेच तुम्ही जर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर माझ्या टेलिग्राम चॅनलवरती जर जॉईन नसाल तर तिथेही तुम्ही नक्की जॉईन व्हा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तर जे सध्या आता कंबाईन ग्रुप बी 2025च्या ज्या सध्याच्या जागा आहेत त्या आहेत ASOच्या 3 जागा आहेत आणि STIच्या 279 जागा आहेत. टोटल अशा 282 जागेची ॲड सध्या आलेली आहे, पण PSIची पदे आणि SRची पदे त्यात नाही आहेत. ठीक आहे, तर त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. तर कंबाईन ग्रुप बी 2025च्या जाहिरातीमध्ये PSIची जागा 392 ॲड होणार आहेत आणि STIच्या 279 आहेतच, प्लस ASOच्या ज्या 3 आहेत आता सध्या त्या 55पर्यंत जातील, म्हणजे ASOच्या अजून पदे वाढतील. ठीक आहे, आणि SRच्या 24 ह्या फिक्स आहेत जागा, ह्या जागा ॲड होणार आहेत. असा एकूण जागेचा आकडा जो आहे तो 800 प्लस असणार आहे. हे तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. त्याच्याबद्दल मी तुम्हाला जे ऑथेंटिक माहिती आहे ती देत आहे तुम्हाला मी. त्याच्यावरती बघा, जे अभिमन्यू पवार यांनी जे ट्विट केलं होतं त्याबद्दल माहिती देतो आहे. गृह विभागाचे श्री इक्बाल सिंह चहलजी व राज्याचे पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्लाजी यांच्याकडे पाठपुरावा केला असता 29 जागाच्या बिंदू नामावलीबाबत काही त्रुटी असल्याने मागणीपत्र अंतिम करता आले नसल्याचे त्यांनी सांगितले. काही वेळापूर्वीच ही बाब माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या निदर्शनास आणून दिली व 29 जागांची बिंदू नामावली अंतिम होण्याच्या अधीन राहून उर्वरित जागाचे मागणीपत्र तत्काळ आयोगाला पाठवण्यात यावे अशी विनंती केली. त्यामुळे येत्या 2 दिवसात 392 जागांच्या पोलीस उपनिरीक्षक पदाचे मागणीपत्र आयोगाकडे पाठवण्यात येईल असे गृह विभागाने आश्वस्त केले व या आठवड्यात सुधारित जाहिरात प्रसिद्ध होईल. म्हणजे तुम्हाला ह्या चालू आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात तुम्हाला सुधारित जी जाहिरात आहे ती तुम्हाला नक्की भेटेल. त्याच्यामध्ये 392 ही PSIची पदे आणि 24 SRची पदे हे असतील आणि जर वाढले तर ASOची पण पदे वाढतील. पण 392 पदे आणि 24 पदे ही फिक्स वाढणार आहेत. ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व मित्रांनो, जे सर्व विद्यार्थी मित्र आहेत माझे, त्यांनी सगळ्यांनी अभ्यासावर जोर लावा आणि खूप चांगला अभ्यास करा. तुम्हाला परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.